आपलं नाव?
मी राजेंद्र पंढरीनाथ राजपूत, होळनांथे. काही दिवसापूर्वी मी होड ग्रामपंचायतीला RTI दाखल केला होता. RTI असा दाखल केला होता की जे होडचा जागेवर आपला होड नांथेला जे समाज मंदिर म्हणजे लोकवर्गणीतनं जे बांधलं गेलं होतं, ते आम्ही कोर्टात अपील केलं होतं. ते कोर्टाच्या आदेशानुसार ती जागा अतिक्रमित म्हणून तोडली गेली होती. परत त्याच जागेवर मी ग्रामपंचायतीला विचारणा केली की हे बांधकाम कुठल्या निधीत नाही, कशासाठी करताय, काय करताय. परत त्या ग्रामसेवकांनी, BDO साहेबांनी, इंजिनियर आपल्या बांधकाम ऑफिसाला विचारणा केली, त्यांनी पण टाळाटाळ केली. मी पत्रव्यवहार पण केला त्यांच्याशी, प्रत्येक वेळेस पत्रव्यवहार केला, ते टाळाटाळ करताय आणि त्या जागेवर परत अतिक्रमण करून जागेवर बांधकाम केलं जातं आहे. तिथं शासनाचा पैसा हा वेस्टेज केला जातो आहे. परत आज आम्हाला 1 तारखेला इथं BDO साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी आदेश केले होते, त्यानुसार आम्हाला बोलवलं आहे. बोलवल्यानुसार पण ते म्हणत आहे की त्या जागेवर येतील, तुम्हाला अहवाल देतील. जर त्यांनी अहवाल आम्हाला दिला नाही, आम्ही तर परत कोर्टात जाणारच आहोत. त्यांच्या विरुद्ध court of contempt करणारच आहोत. आणि परत जिल्हा परिषद सदस्य हा व्यक्ती या काही समाजाला जे त्यांना अंधारात ठेवून, भूलथापा देऊन की हे तुमचं चौदरा माताचं कुलदैवत मंदिर आहे, ह्या असा विश्वासात घेऊन त्यांना वेडा बनवण्याचं काम करतो आहे. परत त्या लोकांनी काही जमाव करून, संजय पाटील सर म्हणजे जिल्हा परिषद सदस्य यांनी काही जमाव करून महिला, काही लोकं पाठवून मला मारहाण केली. मारहाण करून मी परत ठाणेरला हे गुन्हा नोंद केला आहे. गुन्हा नोंद केल्यानंतर पण त्यांना अजून परत परत वेडा बनवायचा प्रयत्न करतो आहे की हे तुमचं मंदिर आहे, तुम्हाला भेटणार आहे, मी नंतर तुमचं नावावर करून देऊ. माझं एकच म्हणणं आहे त्या समाजाला की तुमचं नावावर आहे ना, तुम्ही 8 नंबर घ्या. काय जसा अजंदे पंचायतमध्ये जसे आपले चंदू पाटील यांनी त्यांना ते काही समाज म्हणजे भोई समाजाला जे मंदिर 8 नंबरमध्ये दिलं आहे, तसं तुम्ही त्यांच्याकडनं करून घ्या. जर ते 8 नंबर देत असेल तर मला काही हरकत नाही आहे. तुमचं समाजाचं मंदिर बनतं आहे, मला त्या गोष्टीबद्दल काही राग नाही आहे काय. आणि आता परत तो समाज त्या म्हणजे त्या संजय पाटील याच्यावर विश्वास ठेवून परत परत तीच कामं करताय की आमचं समाजाचं मंदिर आहे, तू बनवू देत नाही, काय नाही. आम्ही साहेबांकडे मागणी करतो, जिल्हा परिषद बांधकाम ऑफिस, BDO साहेब यांना आदेश केले आहेत. परत ते आम्ही मागणी करतो. त्यांनी सांगितलं की आम्ही 4 वाजेपर्यंत त्यांना तिथं पाठवतो, निकष देतो. जर त्यांनी दिलेच नाही, आम्ही कोर्टाचा मार्ग अवलंबणारच आहोत की त्या जागेवर शासनाचा पैसा हा वेस्टेज केला जातो आहे आणि ते बुद्धिपुरस्कर हे कामं करतायत.
तुमचे जो आरोप आहे, हा हायकोर्टाने ज्या जागेवर बांधकाम तोडण्याचे आदेश दिलेले, त्याच जागेवर पुन्हा बांधकाम करून शासनाचा पैसा वाया करून कंटेम्प्ट ऑफ कोर्ट सारखा गुन्हा घडत आहे, असं तुमचं म्हणणं एकंदरीत दिसून येत आहे.
हो, हो. हो. हो.
आता सदर जागेवर जे नव्याने होणारं बांधकाम आहे, हे कोणत्या योजनेअंतर्गत किंवा कोणत्या समाजाला समाज मंदिर म्हणून किंवा सार्वभौम समाज मंदिर म्हणून सर्व समाजासाठी आहे की विशिष्ट समाजासाठी आहे?
हो.
जसं की भोई समाजाच्या तिथे दावा सांगतायत, तर मग ते मंजुरी घेताना भोई समाज मंदिराशी मंजुरी घेतलेली आहे की सामाजिक सभागृह सर्व समाजांसाठी आहे, याच्याबद्दल तुम्हाला काही डिटेल माहिती आहे का?
हो. हो, ते एक विशिष्ट समाजासाठी नाही आहे. जो जिल्हा परिषद सदस्य आहे, जो एक विशिष्ट भोई समाज आहे, यांना कळतोय की हे तुमचं भोई समाजाचं मंदिर आहे, मढी म्हणून तुम्हाला बांधून देतोय, हे सगळं बांधून दिल्यावर तुमच्या नावावर मी करून देईल. पण ते पत्रव्यवहारनुसार काही गोष्टी अशा आमच्या याच्यात लक्षात आल्या की ते एक सांस्कृतिक सामाजिक सभागृह म्हणून ते लक्षात आलं. हे मौजे होड, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे सामाजिक सभागृह बांधकाम करणे आणि तो ठराव पण दिला आहे. यांनी मागणी केली ग्रामपंचायतीने की मौजे होड, तालुका शिरपूर येथे मासिक सभेत गावी विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सोयीचे ठिकाणी सभागृह नसल्याने विविध अडचणी तोंड द्यावे लागते. याकरिता सोयीच्या ठिकाणी गावाच्या मध्यभागी गट नंबर 1 गावठाण जागेत सामाजिक सभागृह असं यामध्ये नमूद केलं आहे. आणि परत त्या लोकांना अंधारात ठेवून मी तुमचे भोई समाजाचे मढी बांधून देतोय असं त्यांना सांगून त्या लोकांना जमा करून माझ्याकडे पाठवलं. हा व्यक्ती तुमचं सभा म्हणजे समाज मंदिर चौदराईचं मंदिर बांधू देत नाही आहे, मी बांधायचा प्रयत्न करतोय, तुम्ही जावा, त्याला मारहाण करा, झोडपा द्या, काय काय दादागिरी दाखवायची दाखवा. म्हणजे जेणेकरून तहसीलदार साहेबांनी मंगळवारी म्हणजे शनिवारी येऊन त्यांनी दखल घेतली. दखल घेऊन त्या समोरच्या लोकांना पण बोलवलं, ग्रामसेवकला पण बोलवलं की मंगळवारी या. मंगळवारी आम्हाला दोघं पार्टींना बोलवलं होतं, पण त्याच्या आधीच रविवारी संध्याकाळी माझ्या दुकानावर त्या लोकांना जमा करून पाठवलं आणि मला मारहाण केली की तू आमचं मंदिर बांधलं जातं आहे, तिथं आमचा मंदिराला का विरोध करतो आहे. मी त्यांना सांगण्याचा प्रयत्नही केला की हे तुमचं चौदारा मातेचं मंदिर नसून हे सांस्कृतिक सामाजिक सभागृह आहे, त्यांना असंही सांगितलं. पण त्याच्यातले काही लोकांनी मला गच्ची पकडली, मारहाण केली. त्याबद्दल मी त्यांचा ठाणे पोलीस स्टेशन इथे गुन्हा पण नोंद केला आहे.
पाटील साहेब, आपण गावाचे प्रतिष्ठित आहात. हे जे प्रकरण चालू आहे तुमच्या गावातलं समाज मंदिराचं, याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? त्या गोष्टीत काय तथ्य आहे?
सर, असं आहे, हे जे समाज मंदिर आहे, बरोबर, हे एका समाजासाठी नाही आहे.
आणि तो जिल्हा परिषद सदस्य जो आहे, पहिला जो हा उतारा आहे, सातबारा जो आहे, हा होळनांथे आजंदे बुद्रुक ना असा सामूहिक उतारा असून आजंदे गावाला ते विश्वासात घेत नाही. आम्ही असं 4-5 वेळेस BDO साहेबांना, तहसीलदार साहेबांना निवेदन पण दिलेलं आहे. पण हे लोक सर्व मॅनेज झाले असल्यामुळं जिल्हा परिषद सदस्याच्या प्रेशरमध्ये हे काम करत आहे. आणि थोडंफार काही झालं तर तो असं म्हणतो की माझी हिनाताई गावीतपासून लाईन आहे, मी दिल्लीपासून लाईन लावतो, म्हणून माझं कोणी काही करू शकत नाही, असं वारंवार सांगतो. म्हणून हे जे अधिकारी लोक हे घाबरतात. आता माझा जो CO साहेब आलेले होते त्यांची बदली तो असं म्हणतोय पूर्ण गावात तर मी केलेली आहे, COची बदली मी करू शकतो, तर BDO आणि विस्तार अधिकारी हे माझ्यासाठी काहीच नाही, असं जिल्हा परिषद सदस्य वारंवार सांगतो आणि दिशाभूल करतो.
ठीक आहे, ते तिथपर्यंत त्यांचे ते काम आहे, परंतु जे काम चालू आहे तुमच्या गावात त्या कामात तुम्हाला काही गैर वाटतं आहे का?
100% गैर आहे. कोणतंही काम शासनाचं चालू झालं, त्याचं जिओ टॅगिंग होतं, त्याचे लाईन आउट होते, ते जे मंजुरी आहे ते काम आणि हे काम मॅच होऊच शकत नाही. फक्त आम्हाला रोकडेराव साहेब आहे, इंजिनियर आहे, JE यांच्याजवळनं अशी माहिती पाहिजे की हे काम कशात आहे, 25-15मधून मंजूर आहे, आमदार ताशीरामदादा पावरा यांच्या निधीतनं मंजूर आहे, दुसरं 18 लाखाचं हिनाताई रावी त्यांच्या निधीतनं मंजूर आहे. यांच्या सर्व मिळून 43-45 लाख रुपये जे जमा होणार होते त्या ज्याच्यावर त्याच भिंतींमध्ये भिंत दाखवून पैसे लाटण्याचा सर्वात मोठा प्रकार होता, तो आम्ही उघडीस आणण्याचा प्रयत्न करतोय.
आता जे पूर्वीचे बांधकाम तोडून त्या जागेवर अर्धवट तोडून त्याच्यावर बांधकाम सुरू आहे असा जो आरोप केला आहे तो याच्यात काही तथ्य आहे का?
हो, 100% पूर्वीचं अर्ध बांधकाम तोडून त्याच्यावरच विटा हे खालचं फाउंडेशन जसंच्या तसं आहे, भिंती सुद्धा अर्ध्यात तिथं जे तहसीलदार साहेब आलेले होते, भामरे सर्कल आहे आमच्या इथं, ते आलेले होते, ते सर्व फोटो वगैरे आमच्याजवळ आहेत आणि हायकोर्टाचा निकालसुद्धा आहे की हे अवैध आहे असं, बरोबर. पण ते माय पॉवर मी पाहून देईल, मी पाहून देईल ह्या नावावर चालू आहे.